नमस्कार, मी Priyanka Kamble, Helping Hands Welfare Society या संस्थेची अध्यक्ष. आज हेल्पिंग हँड वेलफेअर सोसायटीतर्फे आम्ही आटगाव येथील हैदूचा पाडा येथे आलो आहेत. येथील पहिली ते पुढील वर्षावरील दहावीपर्यंतच्या सर्व मुलांसाठी आम्ही शैक्षणिक साहित्य, शाळा सुरू झालेल्याच आहेत तर त्यांना शैक्षणिक साहित्याची गरज पडत असते, तर शैक्षणिक साहित्य देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
नमस्कार. हेल्पिंग हँड वेलफेअर सोसायटीतर्फे शैक्षणिक साहित्य वाटपाच्या पुढल्या टप्प्यात आम्ही पोचलो होतो हैदूच्या पाड्यावर. या व्हिडिओत तुम्ही बघू शकता की जशी आमची गाडी त्या गावामध्ये आली आणि आम्ही मुलांना सांगितलं की आम्ही शैक्षणिक साहित्य वाटपासाठी आलोय, तर तुम्ही बघू शकता की ती मुलं कशी धावत धावत आमच्या गाडीच्या मागे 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 धावत येत होती. त्यांना माहिती होतं आम्ही काही त्यांच्यासाठी खाऊ घेऊन आलो नाही आहोत, चॉकलेट्स नाहीत, वेफर्स नाहीत किंवा कुठल्याही प्रकारची खेळणीसुद्धा नाही आहेत. आमच्याकडे काय होतं? वह्या, पुस्तकं, पेन्सिल आणि शालेय साहित्य. आणि ते मला मिळावं या ओढीतून त्या मुलांची होणारी ही धावपळ कुठेतरी आपण जी मदत करतोय ती योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तींपर्यंत जातीये याचा आनंद देऊन जात होती. जशी काही आम्ही गावात पोहोचलो आणि आम्ही सामान काढून बाजूला ठेवतो, तर आमच्या सामान काढायच्या वेळेपर्यंत त्या मुलांनी आपणहून लहान मोठे या गटानुसार लाईनसुद्धा लावून ठेवल्या होत्या. प्रत्येकाला सारख्या प्रमाणात सामान मिळावं, प्रत्येकाला ते साहित्य मिळावं या भावनेतून कुठलाही दंगामस्ती न करता, धक्काबुक्की न करता आपणहून ती मुलं छानपैकी लाईन लावून तयार राहिली होती. मित्रांनो, आपण हे सामान का वाटतो? कित्येकदा आपण ज्या पाड्यांवर हे सामान वाटतो ते पाडे समाजाच्या मुख्य प्रवाहापासून इतके दूरवर असतात. कधी रात्री काही अडचण आली तर जवळचं आरोग्य केंद्रसुद्धा 15-15, 20-20 किलोमीटर लांब असतं. तर विचार करा, एखादा मुलगा जर रात्री अभ्यास करतोय आणि त्याच्या पेनातली शाई संपली तर जनरल स्टोअर किंवा अशी ठिकाण जिकडनं ते पेन, पेन्सिल, रबर पुन्हा मिळेल हे जवळपास अशक्य आहे. दुसऱ्या दिवसापर्यंत त्याला अभ्यास थांबून बसून राहावं लागतं. आणि आपण जी काही मदत करतो, पाटी, पेन्सिल, वह्या, पुस्तकं, आमचा हा दावाच नाही की हे त्यांचं पूर्ण वर्षाच्या शैक्षणिक कारकिर्दीची काळजी घेण्याइतपत पुरेशी आहेत, पण नाही, त्यांच्या स्वप्नांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या आकांक्षांना जी एक भरारी घ्यायची आहे त्याच्यासाठी त्यांच्या पंखांना पाठबळ देण्याला या वस्तू नक्कीच उपयोगी पडतील. त्यांच्या आयुष्यात त्यांनी जी स्वप्न पाहिली आहेत त्या स्वप्नांचे ज्या इमारती ते उभे करणार आहेत त्याचा पाया म्हणून या छोट्याशा वही पुस्तकरूपी विटा त्यांना कामाला येतील.
आपण हे सर्व करत असताना अशीच गावं निवडतो जी दूर आहेत, आदिवासी पाड्यांवर आहेत, जंगलात आहेत आणि ज्या मुलांना ह्यातल्या एकेका वस्तूचं, एकेका पेन पेन्सिलीची तेवढीच किंमत आहे, जाणीव आहे. साहित्य वाटप झालं आणि साहित्य वाटप झाल्यानंतर सगळ्या मुलांचा मिळून आपण हा एक सुंदर असा एकत्रित फोटो व्हिडिओ घेतला. ह्याच्या मागे हाच उद्देश असतो की कधीतरी पुढे जेव्हा ह्यांच्यातलाच कोणीतरी खूप मोठा डॉक्टर, इंजिनियर होईल, तेव्हा हाच फोटो बघून किंवा हा व्हिडिओतला व्यक्ती बघून त्याला आठवण येईल की हो, अशीच छोटीशी मदत माझ्याकडे आली होती आणि त्या मदतीतूनच मी घडलो आणि आज जो काही आहे तो अशा छोट्या छोट्या मदतीच्या स्वरूपात आलेल्या सहकार्यातूनच आहे. आपण जेव्हा त्यांना पाटी देतो, पेन्सिल देतो, पेन देतो किंवा अशा कुठल्याही वस्तू देतो, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना, म्हणजे कधीकधी आम्हाला त्या गावातले जे आमचे कोऑर्डिनेटर असतात किंवा ज्यांच्या थ्रू आपण त्या गावात जातो, ते लोकं सांगतात की कित्येकदा ती मुलं दुपारचं जेवण न घेता ती आपली पेन घेऊन किंवा पाटी घेऊन पेन्सिलीने त्या पाटीवर काहीतरी काढत बसतात. म्हणजे आपण जे शब्दशः म्हणतो तहानभूक हरवणं, तेच त्यांच्या बाबतीत घडतं आणि हा आनंद, त्या आनंदासाठीच आमची ही धावपळ असते.